पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य केली जात नाही असं म्हटलं जातं. पण पितृपक्षाच्या सुरुवातीलाच सोनं चांदीच्या किमतीत घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा भाव सतत चढ उतार होत आहेत. मात्र पितृपक्ष असल्यामुळे सोन्याची खरेदी करणं शुभ असतं का, असे अनेक प्रश्न मनात निर्माण होतात. तर आज आपण याबद्दल जाणून घेऊयात. पितृपक्षात शुभ कार्य करण्यास मनाई असते. तसंच नवीन कपडे खरेदी करणं, नवीन वस्तू खरेदी करणं टाळलं पाहिजे. मात्र या सगळ्यात पितृपक्षात एक दिवस हा शुभ मानला जातो. पितृपक्षात सोनं व चांदी खरेदी करणं वर्ज्य आहे, कारण या काळात पितरांचे स्मरण होत असल्याने मोठी खरेदी करणं टाळलं पाहिजे. मात्र एका तिथीनुसार तुम्ही या दिवशी सोनं खरेदी करणं शुभ मानण्यात येतं. पितृपक्षात येणाऱ्या अष्टमीला देवी लक्ष्मीचं वरदान प्राप्त आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी सोनं खरेदी नक्कीच करू शकता. तसंच या दिवशी सोनं खरेदी केल्याने ते 8 पट वाढतं अशी धारणा देखील आहे. अर्थात शास्त्रात याविषयीचा काय नियम आहे हे समजावून घेऊनच ग्राहकांनी सोने चांदीची खरेदी करावी. गुड रिटर्न्सनुसार आता 22 कॅरेट सोनं हे 68,400 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 74,600 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. 17 आणि 18 सप्टेंबर रोजी प्रत्येकी 1,000 चांदीचा भाव उतरला होता. त्यानुसार गुड रिटर्न्सनुसार 1 किलो चांदीचा भाव हा 90,900 रुपये आहे.